Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. लोकसभा निवडणुकीचे काल निकाल समोर आले असून एनडीएने मोठी आघाडी घेत बहुमत मिळवले आहे. दरम्यान आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. एनडीए तिसऱ्यांदा सत्तेवर येणार आहे. त्यासाठी दिल्लीत हालचालींना वेग आला आहे. नव्या सरकारच्या शपथविधीची तारीख आणि वेळही निश्चित करण्यात आली आहे. 8 जून रोजी संध्याकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. येत्या 8 जून रोजी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथ घेण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने एनडीएनं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. अशातच नरेंद्र मोदी यांनी आपल्या आज पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पंतप्रधान मोदींचा राजीनामा मंजूर केला असून मोदी आतापासून काळजीवाहू पंतप्रधान म्हणून जबाबदारी सांभाळणार आहे. निवडणूक संदर्भात काही प्रमुख मुद्दे आमच्या पराभवाला कारणीभूत ठरले आहे. यात काही मुद्दे महाराष्ट्रातील मतदारसंघातून पुढे आले आहे. विशेषतः काही ठिकाणी शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत त्यात अगदी कांद्याचा मुद्दा असेल, कापूस सोयाबीनचा प्रश्न असेल, त्यांचा परिणाम या निकालावर दिसून आलाय. मात्र आचारसंहितेचे गणित चुकल्यामुळे काही प्रमाणात आम्ही शेतकऱ्यांना अपेक्षाप्रमाणे मोबदला देऊ शकलो नाही. परिणामी त्याचा रोष आम्हाला निकालात सहन करावा लागल्याचे मत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवले आहे. लोकसभा निवडणुकीतील बिहार आणि झारखंडचे निकाल धक्कादायक ठरले आहे. झारखंडमध्ये माजी मुख्यमंत्री सोरेन यांच्यावरील कारवाई जनतेला पटली नसल्याचे दिसून आले, तर बिहारमध्ये नितीश कुमार सोबतीला असल्याने भाजपाची चांगलीच कामगिरी झाली आहे. राज्यातील 16 जागांवर निवडणूक लढवणाऱ्या जदयूने 12 जागा ताब्यात घेण्यात यश मिळवले, तर 17 जागांवर निवडणूक लढवणाऱ्या भाजपाला 12 जागा मिळाल्या आहेत. झारखंड आणि बिहारमधील जागा कमी झाल्याचा फटका एनडीएला बसला आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महापालिकेकडून रिंग रोडच्या दुतर्फा वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्यासह पालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला होता. यावेळी आपटा, कांचन, नीम, बहावा, आवळा, करंज, गुलमोहर, सोनमोहर, बेल, प्राजक्ताची झाडे लावण्यात आली. यावेळी आयुक्तांनी नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण करण्याचं आवाहनही केलं आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी व हुकुमशाही राजवटीला हद्दपार करण्यासाठी तसेच भाजपाचे शेतकरी विरोधी धोरण, महागाई आणि बेरोजगारी याला कंटाळून जनतेने हा निवडणुकीचा कल महाराष्ट्रात दिला आहे, असं अनिल देशमुख यांनी म्हटलं आहे. आता मला विधानसभेसाठी पूर्ण उतरायचं आहे. मला सरकारमधून मोकळं करावं अशी विनंती मी नेतृत्वाकडे करणार आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलं आहे. मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घातलं. जो पराभव झाला त्याची सर्व जबाबदारी माझी आहे. सर्व जबाबदारी देवेंद्र फडणवीस स्वीकारत आहे. आता मला विधानसभेसाठी पूर्ण उतरायचं आहे. मला सरकारमधून मोकळं करावं अशी मी विनंती करणार आहे. बाहेर राहिलो तरी मी काम करील, पण मला आता पूर्ण वेळ विधानसभेकडे लक्ष केंद्रित करायचं आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. ते मुंबईमध्ये बोलत होते. जेवणाचे पार्सल घेतले मात्र बिल देण्यास तयार नाही. बिल द्यावेच लागेल असे ढाबा मालकाने सांगताच एका तरुणाने त्याच्या जवळ असलेल्या धारदार शस्त्राने ढाबा चालकावर प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणात कोळसेवाडी पोलिसांनी गुंडगिरी करणाऱ्या चौघांना बेड्या ठोकल्या आहेत. जखमी गणेश जोशी यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी मजहर शेख, कुणाल गायकवाड, हरीश मगर आणि सुभाष देवमनी आणि शुभम देवमनी यांना अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. दिल्लीत काही दिवसांपूर्वी दिल्लीतील एका लहान मुलांच्या रुग्णालयाला भीषण आग लागली होती, ज्यामध्ये काही बालकांना आपला जीव गमवावा लागला. दिल्लीतील विवेक विहार येथे असलेल्या बेबी केअर सेंटरमध्ये शनिवारी 25 मे रोजी रात्री उशिरा ही घटना घडली. या भीषण अपघातात 12 मुलांचा रेस्क्यू करण्यात आलं. त्यापैकी 7 मुलांचा मृत्यू झाला. त्याचवेळी 5 मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. बेबी केअर सेंटरमधील आगीचं संभाव्य कारण ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट असल्याचं सांगण्यात आलंय. रुग्णालयाच्या आजूबाजूच्या इमारतींनाही आगीचा फटका बसला. अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्याने सांगितले होते की मुलांचे बचाव कार्य अत्यंत अवघड होते. मुलांना खिडकीमधून बाहेर काढण्यात आलं होतं. कोकणातील जिल्ह्यांना पुढील 5 दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, नगर, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर आणि सातारा येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तसेच मराठवाड्यात पुढील 5 दिवस औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, हिंगोली, लातूर, नांदेड, जालना, परभणी येथे तुरळक ठिकाणी पाऊस होईल. विदर्भातही सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.